ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. गाडीची मागची काच फोडून 9 लाख रुपये अज्ञात चोरट्याने चोरून नेले आहेत. कारची मागची काच फोडून चोरट्यांनी गाडीतील 9 लाखांची रोकड लंपास केल्याचा प्रकार नवी मुंबईतील नेरूळ येथे घडला आहे. याबाबत नेरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करत आहेत. ही घटना गुरुवारी संध्याकाळी 6:15 ते 6:30च्या दरम्यान घडली आहे. उलवे येथे राहणारे विनोद शाही यांनी आपली कार सेक्टर 4 येथील रसोई रेस्टॉरंट अँड बारच्या समोर पार्क केली होती. काही वेळाने ते आपले काम संपवून गाडीकडे परत येण्यासाठी निघाले. त्यावेळी गाडीच्या मागील काच फुटलेली त्यांच्या लक्षात आली. त्यांनी तात्काळ गाडीतील सामानाची तपासणी केली असता गाडीत ठेवलेली बॅग आढळून आली नाही. या बॅगेमध्ये त्यांनी 9 लाखांची रोकड, हिशेबाची वही, कस्टम पास ओळखपत्र आणि घराची किल्ली ठेवली होती. चोरट्यांनी हे सर्व पळवून नेले आहे. याबाबत त्यांनी नेरूळ पोलीस ठाण्यात दिलेल्या माहितीवरून अनोळखी व्यक्तीविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.